खरं तो आपाच्या घरी.
हा.
हा ठेवेल ना आपल्याला जास्त दिवस,
जास्त दिवस नाही सांगायचंच खाल त्यांना, सांगायचं नाही त्यांना.
कारण घरी झाले आपलं भांडणं, आपण घरून भांडण करून निघून चाललोय.
हा
तिकडे माझ्या म्हातारा काही पण आपल्याला व्यवस्थित पाहत नाही.
नाही
मग त्यापेक्षा आता तो आपाच्याकडे चाललोय, पण तो आपण आपल्याला व्यवस्थित सांभाळला म्हणजे बरं होईल.
हो, माझ्या सांगायचंच काय, आम्ही भांडणे करून आलो काय आलो, पाहुणे म्हणून आलो ना.
नाही ना?
आता मला वर्ष झालं होतं बापाकडे यायला.
हा का? माझं तू म्हणशील ना, मी काहीच बोलणार, मी फक्त गप्प बसून राहील.
मग आज सांग मी म्हणेन ना, म्हणायचंच नाही आम्ही भांडणं करून आलो काय.
हा फक्त काय वेळ होते जाई मला तू.
हा तुम्ही फक्त खायचं आणि झोपायचं.
हा अंडे मटण हे करी जाईल, कारण माझ्या तब्येतच लई बारीक झाली का आता.
अहो सगळे माझ्या बापाचे पण चाल. हा ना खरंच माझ्या बापाचे सारे आहे.
हा आहे ना?
मग चला तुम्ही फक्त विषय ना काढू, आम्ही भांडणं करून आलो म्हणून.
नाही नाही
कसं माझ्या बापाला माहीत झालं मग तुम्ही कवर राहते असं म्हणून.
तो भाऊ
मा भावाचं काही नाही, मा भावा स्वभाव लय चांगला आहे, तो काम करतो, सामान मारणं आणून टाकतो घरामध्ये, फक्त करायचं खायचंय आपल्याला.
हा ना, हा मग काही टेन्शन नाही.
हा
पण आपल्या झोपायला जागा साईडला राहू दे बरं का.
म्हणजे तुम्ही थोडंफार काम करू लागत जा.
रूम रूम नाही नाही झोपायला रूम लागेल आपल्याला.
मग आहे ना मा
तुला माहिती आहे ना, मी वेगळं झोपलो कधी लग्न झाल्यापासून.
आपण मा बापाचे किती रूम आहे तुम्हाला माहित नाही का?
हा मग तेच नाही तर मग तू झोप बापाजवळ त्यांच्याजवळ.
नाही नाही सगळ्याला एक एक रूम भेटन तिथं,
हा हा नाही तर तुला माहिती आहे मी एकटं झोपणार नाही.
स्पेशल स्पेशल रूम आहे.
टेन्शन नाही आपल्याला लागेल दोघायला.
मग मा बापाच्या घरी आपण चला तुम्ही तिथं असं करशाल काढून देईन बरं का ते.
हा मग असू दे रे मग, मग तो आपाच्या घरी असणार काही नाही. नाही मला रूम लागेल सेपरेट.
तुम्ही घरी काम करत नाही म्हणून तुमच्या बापान काढून देईल, ध्यानात ठेवा जरा.
बर.
हा बस बरं का आता आली दादा.
हा जावई या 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 या.
राम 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 राम.
आज काय जोडी ना?
हा
हा हा बरी दादा, लय दिवस झालते ना आता.
हा ग बाई, बरी आहे ना तू? हा बरी आहे ना? लय दिवस ना. हा हा वर्ष झालं तू आलीच नाही.
हा मग आलो. हा तुमची बरी का तब्येत?
हा बरी बरी बरी.
भाऊ कुठे गेला?
भाऊ आहे ना, हा रानात पाठवले त्याला मोटर चालू करायला.
आहे का? हा
बरं तुमचं कसं काय? हा बरं बरं हा बरं बरं बरं.
एकदम मजेत आहे मामा, एकदम मजेत आहे.
हा कोणत्या गाडीने आले?
आता दुपारची नाही का दोनची बरोबर आलो.
बरं बरं. पण बाई अगं आता ती तुझी मत आई आई नाही आहे, बाहेर जायले, पाणी बिणी पा पाणी दे त्यांना.
हा कुठे गेली? हा देते ना पाणी मी.
हा बरं बरं.
काय नाही बस तुला आता.
बाकी आता काय नाही, ते येईल तुझे पाणी पिऊन आले.
ते आम्ही पा आम्ही पिऊन आलो, पिऊन आले. आता काय वातावरण फार कसं झालं वरून, सारखं पाणी पिऊ पिऊ.
अच्छा बरं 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 बरं. हा तो येईन मळ्यातून, मळ्यात गेलाय तुझा भाऊ मळ्यात गेलाय.
हा का?
स सजू कुठे गेलाय?
काय करतो काम?
आहे ना मळ्यात गेला.
हा का?
हा एक काम कर, जा यांना घेऊन घरी.
काय? हा
आता काय तोंड हात पाय धुवा, चहा पाणी कर तू आता.
बर चाल. हा हा चाल.
हा तुझ्या हाताने कर चांगली, आणि मलाही थोडा चहा घेऊन ये.
हा चाल.
हा बर ये मग.
हा चाल.
हा लवकर ये मग, मळ्यात जायचं आपल्याला आता.
हा येतो आम्ही.
जेवण करून मळ्यातच जेवण करायचे आज.
वापस याव का? बर.
तो आपण स्वभाव काही ना गेलाच नाही.
आयलाय पोरगी आले, जावई आले, फोन नाही केला, काही नाही काही नाही. जाऊ दे आता, आले काही निमित्तानं, राहतील दोन तीन दिवस, जातील निघून.
दादा का लय निवांत बसले?
हा काय रे तुझी बहीण आली ना?
काय बोलत
हा दाजी आले, तू दोघे आले, घरी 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 पाठवलंय.
मग फोन बिन त्यांनी फोन नाही केला.
फोन नाही केला, काय नाही केला, अचानकच आले. काय प्रॉब्लेम आहे का काय काय ते नाही नाही आणि ती नाही काही सांगितलं नाही.
काय भांडण बिंड नाही होईल? काय भांडण बिंड घरी?
आता काय आत लगेच आल्याबरोबर कुठे विचारितो.
आणि काय भांडणं झाले असेल त्यांच्या घरी बघ.
अरे पण लगेच आल्यावर नाही विचारते तिला, म्हणलं जाय आता.
बरं जातो, कुठं घरी गेले का?
हा घरी गेले.
बरं आलो मी, दोन तीन भाकरी खातो आता, मला लय भूक लागली आता.
बरं तू मला तर जेवायचं होतं रे आज आपल्याला.
हा मग डबा
डबा आता तिकडेच काहीतरी पाहावं लागेल ना, मळ्यातच करू ना.
मला कुठं डबा आहे आता? येतो जेवण, मला भूक लागली.
बर बर तू इथं जेव, मग जाऊ आज तिला घेऊन जावं लागेल, जाऊ मळ्यात जाऊ चक्कर बिकर मारून.
बरं बरं चला. पाहुणे येले का?
हा आता ती आली ना तुझी बहीण आणि दाजी आले ना.
बरं बरं पहा तुम्ही, चला घरी.
हा ये लवकर मग. घेऊन येतील. जेवणाचा आज प्रोग्राम मळ्यातच करू आता काहीतरी तिथं.
चला आता थोडा जसं चहा घेतला ना.
हा आता बरं वाटायला लागलं बघ.
हा आता ना द- जाऊ जास वावर चक्कर बिक्कर मग.
तू सध्या आला नाही का तो भाऊ?
आला असेल ना काय माहिती. आणि मी तुमच्या संगच होते ना. मग येईल ना मग, ते वावरात गेला होता मोठं.
हा फोन तर करायचं ना की बोल चाल लागेल बरं राहत.
हा
सध्या सध्या ते
आले, घेतला चहा पाणी?
हा.
हा
हा
नमस्कार, कधी आले?
हा, आला ना, त्याला मी फोन केला ना, बोलून घेतलं.
आता एक दीड तास झाला.
दादा म्हणे मागे आले म्हणे ते.
हा
आ, बरं मला
तू कुठे गेला होता?
मी वावरात गेलो होतो खाली, मोटर चालू करेल होती.
हा हा का ना
पण तू फोन तर करायचा. अरे आम्ही येतोय का काय आहे, काय नाही म्हणजे काय?
म्हणजे विचारून यायचं दादा मी आता.
बरं जाऊ दे दादा, आली आता.
अरे नाही नाही, अरे म्हणजे माणूस कसं आहे, स्वयंपाक पाणी आता आली तिलाच करावं लागेल आता.
बरं आता आली ना.
मी
हा करेल, चला स्वयंपाक.
हं?
करेल ना मग, काय झालं आता घरीच
नाही पण मग हं?
ते का थांबणार रे बापाच्या घरी केल्या काय ना? हा?
नाही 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 पण मग आता एवढ्या लांब थकून आली, तिलाच बरं स्वयंपाक करायला लावायचं एखादं. बरं एक काम करतो आता.
थकून नाही आली ती, बस मध्ये आली, बस मध्ये थकून नाही आणली.
हा बरं जाऊ द्या ना, कशी कोण आली ना.
अरे बसमध्ये तरी प्रवासाना माणूस खालीवर खालीवर करतो तर थकतच ना.
आणि तिने काय केलं आम्ही खालीवर?
मग ते बस आदळत नाही रस्त्यात?
आज स्पीड ब्रेकर आलं तर ना.
नाही, खड रस्ताच तसा आहे तुमच्या गावाचा, सगळे खड्डे खालीवर खालीवर.
नाही तिकडे आहे आमच्याकडे, पण तुमच्या आल्या होई ना
आता मळ्यात जायचं का पहिले?
कधी आता
हा
चला जाऊन येऊ.
थकेल होतो आम्ही, उद्या जाऊ ना केला.
अरे आता आले परत रानात आता ते ब- मका बिका जरा पाहून येऊ.
चला चक्कर मारून येऊ.
येतो मी माळ्यात चक्कर मारून या.
हा हा? नाही चाल तू पण चाल ना, यांना दाखवावं लागेल, मी एवढा लांब नाही चालणार.
मी येतो तेवढं. मी तिकडे ना कोबीला औषध मारायची, कोबीला औषध मारून येतो मी.
हा कोबीला बर ते मोटर चालू केलं का त्या दोन्ही पण?
हा मोटर दोन्ही चालू करेल, तुम्ही या जाऊन या माळ्यात.
बर बैलाला पाणी वगैरे
तुम्ही येते दोघं बापले कोण, मी बसतो आराम करतो.
दाखवले दाखवले सगळं.
नाही ना तुम्ही चला.
जावई एवढा जेवण गडी आणि आराम करतो आराम करतो.
नाही नाही मला तुम्हाला सांगू का मामा, ऐका.
हा? आम्ही साठ वर्षाचे म्हातारे चांगले टणके अजून.
नाही तुम्ही एक करा ना,
घे त्याला, घे त्यांना घे.
त्याला घे
अहो तोंडात आलं ते, तोंडात आलं.
पाहिलं का?
हा, जाऊ दे आता कधी मध्ये बोला.
अहो कमीत कमी कमीत कमी पण जावई जरा.
लहानच आहे ना तुम्ही माझ्यापेक्षा, नाही तरी. हा तोंडात आलं माझ्या.
चला.
आता तुम्ही कायम करता इकडे बोलायचं सवय, त्याच्यामुळे आलं तोंडामध्ये. एवढा राग धरायचं काय काम आहे?
आणि तोंडात दिलं म्हणजे मग आता कसं व्हायचं?
हं? हं?
काम करायला येईल का आपण? मरून तिकडे यायला मग मला काम करायचं असतं तर मग घरीच नसतं केलं का? हा मरून तिकडे घेतो झोप पण आता मस्त माहिती. तिला करू वाटलं तरी तिच्या बापाच्या काम. I I I I I आता मस्त सावली मस्त, काही टेन्शन नाही. चार वाजेपर्यंत भ्याव नाही. आईला आथरायला काही नाही बघ. सासरे असे आहे ना, दरवाजा लावून गेले डायरेक्ट. लय खोडीच आहे गाडचं. I I बाबा बाबा बाबा.
जेवले का दादा?
हा जेवण केलं बा. यायला मला आता असं टेन्शन झालंय ना.
काय हो?
आता सहा महिने झाले, ती तुझं दाजी आलंय, ती बहीण आली, काही समस्या नाही, नुसतं खायचं आणि पडायचं, खायचं आणि पडायचं.
आता मी जातोय दररोज वावरात, तुम्ही निदान विचारते नाही का हो त्यांना किती दिवस राहणार, काय भांडणं व्हायले का काय विचार?
हा अरे कस काय विचारायचं त्यांना?
काय झालं दादा?
हा अगे आता ते किती दिवस राहणार आहे? सहा महिने झाले कामधंदा नाही, नुसतं खातं लोळत खातं लोळत. हं? तुला नाही काही समजून सांगताय का तुझ्या तू?
घरी काय भांडणं व्हायले का तुमचे?
नाही रे, भांडणं बिंडणं नाही आले.
हा अरे पण मग तू तुझ्या घराची तुला काही काळजी आहे की नाही?
मग आता सात आठ महिने झाले ना तिथं.
आहे ना दादा.
त्याने फोन केला होता.
का आला?
आता काय आला म्हणजे तिकडे आले, काय झालंय, सहा महिन्यापासून तुम्ही इकडे पाठवले नाही, काही नाही काही नाही, आणि काहीतरी लफडं केलंय वाटतं तुम्ही तिकडं.
नाही नाही काही नाही,
हा मग त्यानं काय केलं असं? हं?
त्यांचं काही नाही, लफडं बिपडं काही नाही.
तो असं तर आता त्याला मजबुरीनं त्याच्या तोंडावर मला आवाजावा घालावं लागत आहे. कामाचा आहे का तो काही? हं? सहा महिने झाले इथं सासऱ्याच्या घरी लोळत पडतो इथं. हं? मळ्यात जाय नेवा तर गपचूप निघून येतो, तिकडं रानात नेवा आलो गावातून जाऊन. अरे काय धंदे लावले तुम्ही?
काय दादा तुम्हाला जड झालं, तुम्हाला जड झालं का आम्ही?
पण तुला तर तुझ्या आईबापाची काही काळजी आहे का नाही?
जडचा नाही विषय, पण मग आता सहा महिने झाले ना, सहा महिन्यापासून तुम्ही इकडच आहे ना.
जड झाल्याचा नाही प्रश्न झाला. हं? नाही नाही सहा महिने झाले इथे काही कामधंदा नाही काही नाही. बरं इथं का राहणं होईना, मळ्यात काही करू लागायचं ना मग.
तर नाही करीत ते मी करते ना.
पाय ते टांगडी त्याची वाली. हं? हं?
दादा घरी असंच झोपत ते.
घरी असेच झोपत आहे.
वर तांगड्या करून
अरे लोक गावातले मला विचारित आहे, काय किती दिवस झाले म्हण तुमच्या ते जावई आली, पोरगीचं काय चाललंय?
दादा मध्ये
अरे लोक जोडीदार विचारतात ना मला. आता या पोराला विचारित राहते का रे तुझी बहीण इकडे आली सहा महिने झाले.
तुला जड झाले का रे भाऊ? मी
अरे जड नाही झालं, जड हा.
जडचा नाही विषय, पण मग आता बरेच दिवस झाले तुम्ही आले बुवा.
हा, मी घरी बी त्यांना लय कदरले माहिती का, ते घरी तसंच करत होते म्हणून इथं आणलं, इथं तसंच आहे.
पण मग एक अरे मग तू फोन करायचा, मी याला घ्यायला पाठवलं असतं, एकटी आली असती, नंतर आपण काही पाहिलं असतं, केली असती काही चर्चा. तुलाही समजत नाही, तू एवढी मोठी झाली तर त्याच्याच नादी लागती तू.
ते मावशी
हा हा?
मी त्यांना चाला म्हणते, ते येत बी नाही घरी.
ते ना
काय राहत नाही ना.
अरे आता तुम्ही लहान राहिले का? तीन तीन पोरं झाले तुम्हाला, तो याशिवाय राहत नाही. त्या पोरांचे का तिकडे काय हाल आहे. एक दिवस त्या नातानं मला फोन केला, बाबा बाबा आमचा पप्पा कुठे, आमचा पप्पा कुठे. आता काय सांगू मी?
तुम्ही बोला त्याला, जा दादा बोल बोल त्यांना.
काय ते पाहुणे तर झोपेलच राहते साधारण काय मरण.
काय पाय बरं जरा तू विचार. हा बोल बरं काय ते काय ते जरा विचारते, आणि तू बी जरा बोलू लाग.
चल मी येते, बोल.
हाजी फॅन लावू का? फॅन फॅन लावू का? फॅन
अहो उठा ना,
हं.
फॅन लाव.
ते काय म्हणता ऐका,
काय
छ्या, चांगले
आज घेतली का काय जावई? हा आता किती दिवस असं चालायचं?
बस काय ग?
हा बसायचंच आहे ना. मळ्यातून इकडे निघून येतात, घरी झोपात्या.
बरंच वाटा ना हो.
काय झालं, दवाखान्यात जायचं का?
खाऊन पिऊन
हा तुम्हाला एक टोचून आणतो इंजेक्शन.
चला घरी आपल्या.
का
दादा बोल राहिले, भाऊ बोलू राहिला मला, कवर राहायचं म्हणजे.
का
सहा महिने झाले ना तुम्ही इकडे.
काय मूग पेरला तेव्हा चालतो ना.
पण आता मुगाच्या शेंगा खाऊन झाल्या ना आता.
मग आता शंका इकल्या मार्केटला.
मला मेदगा आवडत आहे ना, मेदगा खाऊ द्या ना.
अरे काय मेद का खाऊ द्या, ते आमच्या ये बुवाचा फोन आला होता.
काय?
काय का तुम्ही पोरगी ठेवली आणि जावई ठेवला म्हणे.
जावा.
अहो तिकडे लय त्रास चालू होता मला.
कोणाला?
मला.
मग ती इकडे तिकडचा त्रास काढून आम्हाला त्रास द्यायला आले का?
पण तुम्हाला काय केलं आम्ही?
अरे काय केलं?
फक्त काटावर झोपत आहे ना मी, दुसरं कुठे झोपत आहे का?
अरे खाटावर झोपा, जेवाय ना आपल्या आपल्या घरी जावा.
जायचं हा
आता सहा महिने गावातले लोक विचारू राहिले पोरीला काय घर जावई ठेवला का, घर जावई ठेवला का?
बरोबर ना.
हा मग अरे पोरगी इकडं जावई इकडे आहे ना,
सासऱ्याला.
मग म्हणायचं काय फरक पडतोय?
काय फरक पडायचं म्हणजे लोकांना मी असं सांगत बसू का?
चला आता घरी, फुटलं आपलं भांड.
हा
हा
भांड फुटलं. तुम्ही इथं.
मग तुला म्हणलं मटण कर गं, आज खाऊन जाऊ शेवटचं, पण तू अशी आहे ना.
अरे मटन बिटन आता आपण पुढच्या वेळेस करू.
दा- दादा खाऊ द्या ना मग मटण.
आज किती खाती ग बाई, सहा महिने झाले. तू सांग किती वेळेस आपण बकरा आणले, किती वेळेस कोंबड्या आणल्या?
हा.
हं?
किती खाल्ले हो?
हं? तुला नाही माहिती का?
काय त्या पोप आपण त्यात वजन आहे ना वाढलं, वजनच येत आहे.
तूच करायची ना आता. हा जवळजवळ आपण दहा पंधरा वेळेस ते बकर डायरेक्ट
चला उठा.
तुला म्हणलं होतं अगं तो आपण तिकडे चाललोय.
बकर आणले.
सहा महिन्यापासून थांबले, आता निघाव घरी. चला उठा.
सध्या अरे कमीत कमी दाजी होता हा, लगेच काटाळला तू.
हा. सहा महिने, सहा महिने पाहुणा
हा बर.
अरे पण मग आम्हाला काही संसार पाणी आहे का नाही?
एक दिवस आल्यावर पाहुणा राहतो.
आता कधी बहीण येईल का तुमच्या दारात?
हा ती येईल चट.
हा येईल ना.
येईल, तुम्ही नका येऊ.
चला
तुमच्या मावतीला नाही पाठवणार, मावतीला.
काय हा मावतीला नाही पाठवणार मिस्टर.
हा
चला तुम्ही आता.
तू दारात पाय ठेवायला येणार.
हा ते पाहू असेल ते पाहून घेऊ.
हा
चला.
जा आता.
हम्म.
सहा महिन्यापासून खदडलं इथं आणि मग
दिला ना काढून.
तुम्ही सहा महिने झोपेल होते का? सहा महिन्यात काढून द्यायचं.
अरे पण म्हणलं जाऊ दे, एकुलती एक पोरगी आहे, दिलं सोडून आता. पण ते तिच्या आईला ते लठ्ठ खात मळ्यातून गपचूप चक्कर मारून येत आणि इथंच झोपत. लठ्ठ खात आणि मळ्यातून गपचूप चक्कर मारून येत आणि इथंच झोपत.
सहा महिन्याच्या आधीच काढून द्यायला पाहिजे होतं. चला काम धंदे पा.
हा काय काय अरे यार, जाय आता त्या मोटरी चालू कर, मी नाही येत आता.
बरं
आता मलाही बरं वाटणार नाही, पोरगी रागा रागाने गेली.
काय मोटर काय
हं? येऊ लागेल का माझा आता, पोरगी गेली रागाने तर.
आता कवर कवर.
तिथं मन बापा तिकडे जायचं म्हणून.
अहो पण गोडी गोडी दोन चार दिवस तुम्ही खाते आणि झोपते खाते.
तुला काय दोनच्या दिवस? अगे पण आता तिकडे असं काय तिकडे खरडायला खरडायला आपल्या इकडे म्हणलं बरं आहे, तो आपाच्या घरी चांगले.
मग तुम्ही थोडंफार काम करायचं ना, तुम्ही लगेच खायचे आणि झोपायचे.
अरे मग अरे पण मग मी घरी तरी करतोय का?
तरी सावता बोकड्या खाल्ला तुम्ही.
कोण एकटं ना?
मग चला नुसतं खाऊ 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 खाऊच गेलो आपण.
अरे जगल का एकटं ना बोकड्या खाल्यावर? अरे काय बाबा सांगती. हा तू फक्त ये मित्र नाव घे.